नमस्कार, आयुर्वेद लाईफमध्ये आपले स्वागत आहे. Ayurved Life या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण अष्टांग हृदय या ग्रंथातील विविध सूत्रांची माहिती पाहतोय. आज आपण प्रकृती या विषयावरचा जो श्लोक आहे त्याची माहिती पाहणार आहे. मनुष्याची प्रकृती कधी कधी ठरते, त्या प्रकृतीच्या वेगवेगळे प्रकारचे संयोग कसे आहेत आणि त्यातून होणाऱ्या प्रकृतीवरच्या मनुष्याचे शरीर कसे असते हे आपण पाहणार आहे. जेव्हा पुरुष बीज आणि स्त्री बीज या दोन्ही बीजांचा संयोग होतो तेव्हा गर्भाची निर्मिती होते आणि तेव्हाच त्याची प्रकृतीची सुरुवात होते, म्हणजे प्रकृती ठरते. वात, पित्त, कफ या तीन दोषांच्या वेगवेगळ्या संयोगातून प्रकृती बनते. वात, पित्त आणि कफ या दोषांमधील फक्त वाताची प्रकृती, पित्ताची प्रकृती आणि कफाची प्रकृती अशा प्रकारे जर बनली तर वाताची प्रकृती ही हीन समजली जाते, पित्ताची प्रकृती ही मध्यम आणि कफाची प्रकृती उत्तम समजली जाते. पण ही प्रकृती बनताना वेगवेगळे संयोग होत असतात. वात पित्त, पित्त कफ, वात कफ किंवा पित्त कफ असे वेगवेगळे संयोग त्यात होतात. तर दोन दोषांच्या संयोगाने बनलेली प्रकृती ही निंद्य सांगितलेली आहे आणि वात, पित्त आणि कफ या तिन्ही दोषांच्या समत्वाने म्हणजे सारख्या समभागाने जी प्रकृती बनते ती उत्तम समजली जाते. समदोषांच्या यांनी बनलेली प्रकृती ही उत्तम सांगितली जाते आणि ती मनुष्यासाठी हितकर असते. या प्रकृतीची माहिती, आपली प्रकृती कोणती आहे यासाठी आपल्याला जर ही प्रकृती जाणून घ्यायची असेल तर आमच्या या यूट्यूबच्या खाली आम्ही एक लिंक दिलेली आहे. त्या लिंकमध्ये गुगल फॉर्म आहे. हा गुगल फॉर्म भरून आम्हाला पाठवला तर आम्ही तुमची प्रकृती कोणती आहे ते सांगू आणि त्यानंतर त्या प्रकृतीनुसार आपण पुढच्या आयुष्यामध्ये कोणत्या गोष्टी, आहार विहार या गोष्टी केल्या पाहिजेत, औषधोपचार केले पाहिजेत, पंचकर्म केले पाहिजेत, ही सर्व इत्यंभूत माहिती आम्ही आपणाला देऊ. त्यासाठी आपण हा जो खाली लिंकमध्ये गुगल फॉर्म दिला आहे तो भरावा आणि आमच्याशी संपर्क करावा. आम्ही तुम्हाला तुमची प्रकृती नक्कीच नक्की कळवू आणि आमच्या Ayurved Life या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून येणारी नवीन नवीन माहिती आपणास हवी असेल तर आमच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.